श्री स्वामी समर्थ. आज आपण अक्षय त्र अक्षय तृतीयाला लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणत्या सेवा करायच्या हे आज आपण पाहणार आहोत. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक चांगला मुहूर्त मानला जातो. अक्षय तृतीया आपल्याला को अक्षय तृतीयाला आपल्याला कोणतेही पंचांग बघण्याची गरज नसते. या दिवशी आपण कोणतेही शुभ काम करू शकतो. जागा घेणे किंवा नवीन घरात राहायला जाणे, नवीन घरामध्ये राहायला जाणे, कुणा किंवा नवीन गाडी घेणे किंवा सोने खरेदी करणे. अक्षय तृतीयाचा अर्थ काय असतो? अक्षय म्हणजे कधी न नष्ट होणारा. या दिवशी सोने खरेदी करायला खूप महत्त्व आहे, कारण ते कधीही मोडावं लागत नाही. अक्षय तृतीयाला आपण जे काय करू ते आपल्यासोबत अक्षय टिकून राहतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला एक सेवा करायची आहे, ती ही सगळ्यात प्रभावी अशी सेवा आहे. आणि योगायोग बघा, अक्षय तृतीयाच्या दिवशी शुक्रवार आलेला आहे. माता लक्ष्मीला ती प्रसन्न करून घेण्याचा प्रसन्न करून घ्यायची ही सुवर्ण संधी आहे. सर्वात प्रभावी सेवा म्हटलं तर आपल्याला श्रीसुक्ताचे व्यंकटेश स्तोत्र व श्रीसुक्ताचे पठण करायचे आहे. ज्या घरामध्ये श्रीसुक्त म्हणले जाते त्या घरामध्ये पैसा पैशाची कधीही कमी भासत नाही, म्हणून आपल्याला केंद्रामध्ये सांगितले जाते श्रीसुक्त एक वेळेस तरी आपल्या घरामध्ये पठण झाले पाहिजे. ही सेवा माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे व माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खूप चांगली व सुवर्ण संधी आहे. व्यंकटेश स्तोत्र हे आपण संस्कृतमध्ये किंवा प्राकृतमध्ये सुद्धा म्हणू शकतात, पण ते मोठे असल्यामुळे आपण ते संस्कृतमध्येच म्हणायचे आहे. त्यामुळे संस्कृतमध्ये म्हणले तरीही चालते. व एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. चोवीस वेळा विष्णू गायत्री मंत्र बोलायचा आहे. चोवीस वेळा नऊ आर नऊ मंत्र बोलायचा आहे व कुबेर मंत्र एक माळ बोलायचा आहे. अशा प्रकारे आपण या सेवा करू शकतात. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.